नमस्कार. केक हा सगळ्यांचा अगदी जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि तो सगळ्यांना 90% लोकांना तरी आवडतो. आता तो आपल्याला घरच्या घरी आणि घरीच असलेल्या पदार्थांमध्ये कसा करता येईल हेच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर आपण 1 वाटी मैदा, पाव वाटी पिठी साखर, गोड जास्त खात असल्यास थोडंसं वाढवू शकता आपल्या चवीनुसार. आता यात 2 चमचे कोको पावडर आणि 2 चमचे मिल्क पावडर एवढं घालून घेतलं आहे. कोको पावडर माझ्याकडे लाईट कलर होती, डार्क पण मिळते, तुम्हाला जी हवी ती तुम्ही घालू शकता. हे सर्व छान अगदी व्यवस्थित चाळून घेऊन त्यामध्ये ज्या वाटीने आपण मैदा मोजला आहे त्याच वाटीने 1 वाटी दूध घालून घ्यायचं आहे. हे पुन्हा सर्व मिक्स झालं की नंतर याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे ऑइल, तेही साधारण पाव वाटी घ्यायचं आहे. हे पहा, आणि सनफ्लावर ऑइल वापरायचं आहे, नाहीतर दुसऱ्या तेलांचा वास येऊ शकतो. आता यात आपल्या आवडीनुसार आपण ड्रायफ्रूट्स, जर तुमच्याकडे चॉकलेट असेल तर चॉकलेट किंवा आपल्याकडे डेअरी मिल्क वगैरे पण असतंच, तेही घालू शकता. तर हे सर्व मिक्स झाल्यानंतर एक ट्विस्ट आला आहे, तो म्हणजे मी याच्यामध्ये अर्ध पॅकेट इनो घातलेला आहे. तर हे प्रूव्ह व्हायला थोडंसं पाणी घातलं आहे आणि सर्व पुन्हा एकदा छान मिक्स करून घेतलं आहे. झालं, आपल्या केकचं बॅटर रेडी झालं. एक साईडला ही तयारी करायला घ्यायच्या आधीच मी तवा तापायला ठेवला होता. बरोबर ऐकलं, आपण तव्यावरच केक करणार आहोत. तर आता हे सर्व बॅटर मी केक टीनमध्ये लावून घेतलं. तुमच्याकडे केक टीन नसेल तर काहीही हरकत नाही, एका पातेल्याला तेल लावून घ्या आणि त्यावर मैद्याचं कोटिंग करून घ्या. आणि जर बटर पेपर असेल तर बटर पेपर लावा, काहीच हरकत नाही. हे पहा, हे सर्व बॅटर आपण याच्यावर ओतून घ्यायचं आहे. आणि आपण जो तवा तापत ठेवला होता यात मी पुन्हा एकदा वरून सर्व ड्रायफ्रूट आणि चॉकलेट्स पण घातलेले आहेत. आणि जो तवा तापत ठेवला होता त्यावर हे भांडं ठेवायचं आहे आणि त्यावर एक खोलगट असं भांडं ठेवायचं. बरोबर 35 मिनिटांनी मी हे झाकण उघडलं. मीडियम गॅसवर आपण करून घेतलेला आहे आपला केक. आणि हा पहा, अतिशय चविष्ट आणि झटपट होणारा विदाऊट ओव्हन आपला केक तयार. तर कसा वाटला सांगायला विसरू नका.